नमस्कार, मी आशा. आपण पाहता the Discovery News. The Discovery न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी.
मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षाने रुग्णसेवेत उत्कृष्ट कामगिरी करून राज्यातील हजारो रुग्णांच्या जीवनात निरामय आरोग्याचा प्रकाश आणला आहे. या योजनेमुळे अनेक सरकारची महत्त्वाकांक्षी योजना ठरत असल्याचे प्रतिपादन राज्याचे संवेदनशील मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेब यांनी केले. गोरगरीब गरजू रुग्णांना दुर्धर आणि महागड्या शस्त्रक्रियांसाठी मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षातून थेट अर्थसहाय्य केले जात आहे. या योजनेमुळे रुग्णांचे प्राण वाचत असल्याने मुख्यमंत्री कार्यालयात आलेला एकही रुग्ण हा मदतविना वंचित राहता कामा नये, याची दक्षता घेण्याचे आदेश मुख्यमंत्री शिंदे यांनी दिले आहे. The bureau report, Discovery T V News.
नमस्कार. राज्याचे संवेदनशील मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली गेल्या दीड वर्षात मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधी कक्षातून तब्बल एकशे एक्क्याऐंशी कोटी रुपयांचं अर्थसहाय्य वितरित करण्यात आलंय. यामध्ये मंत्रालयातील मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षातून तब्बल एकशे पासष्ट कोटी रुपयांपेक्षा अधिक, तर नागपूर हैदराबाद हाऊस येथील मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्ष कार्यालयातून तब्बल पंधरा कोटींपेक्षा अधिक अर्थसहाय्य वितरित करण्यात आलंय. यामुळे अशा एकवीस हजारपेक्षा अधिक दुर्धर आजारांनी ग्रस्त रुग्णांचे प्राण वाचण्यास मदत झाली आहे. मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधी कक्षातून अर्थसहाय्य मिळवण्याची प्रक्रिया संपूर्णतः निशुल्क आहे आणि यासाठीचा टोल फ्री क्रमांक आहे शहाऐंशी पन्नास पाचशे सदुसष्ट पाचशे सदुसष्ट. या टोल फ्री क्रमांकावर जर कॉल केला तर मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधी कक्षाचा अर्ज आपल्याला मोबाईलवरच प्राप्त होईल. हा अर्ज भरून ऑनलाईन पद्धतीनं मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षासाठी आपण अर्ज करू शकता. यासाठी आता मंत्रालयात मुंबईत येण्याची बिलकुल आवश्यकता नाही. धन्यवाद.
एक मिनिट.
तर या होत्या डिस्कवरी टीव्ही न्यूज. तुम्हाला आमच्या संपर्क साधत असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकता, nine three double eight four two zero four two zero. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.